अमेरिकेमध्ये काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी इंटरव्ह्यू देत असताना आरक्षणासंदर्भात वक्तव्य केले. या आरक्षण संदर्भात बुलढाण्याचे जे शिवसेनेचे आमदार आहेत संजय गायकवाड यांनी राहुल गांधींची जी जीप छाटणार त्यांना 11 लाख रुपयाचा बक्षीस देणार अशी घोषणा केली आहे. यामुळे काँग्रेसमध्ये संतापाची लाट पसरली आहे आणि काँग्रेसकडून आमदार संजय गायकवाड यांचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे. मी आहे बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये. आपल्याला मी घेऊन जातो की जे काँग्रेसचे पदाधिकारी आहे ते सध्या ठिय्या देत आहे, तर चला तुम्हाला दाखवूया. हे जे पोलीस निरीक्षक आहे नरेंद्र ठाकरे यांची कॅबिन आहे. आपण बघू शकता की जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहे, पदाधिकारी आहे, ते या ठिकाणी ठिय्यामध्ये वर बसलेले आहे. त्यांची मागणी आहे की जोपर्यंत आमदार संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. या ठिय्यामध्ये काँग्रेसचे जे जिल्हाध्यक्ष आहे माजी आमदार राहुल बोंद्रे, महाराष्ट्र प्रदेश सचिव जयश्रीताई शेळके, माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्यासह अन्य जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी ठिय्या आंदोलन करत आहात आणि त्यांची मागणी की जोपर्यंत आमदार संजय गायकवाड यांच्यावर गुन्हे दाखल होणार नाही तोपर्यंत ते इथून उठणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला आहे. कॅबिनच्या बाहेर काही काँग्रेसचे कार्यकर्ते मंडळी आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. आज तुम्ही बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये आलात, काय तुमची मागणी आहे?
आमची मागणी अशी आहे की इथला जो स्थानिक आमदार आहे तो जो बरगळला त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासाठी आज आमचे जिल्हाध्यक्ष राहुल भाऊ आहेत बोंद्रे, त्यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि सदरहू व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण की तो व्यक्ती काही एका व्यक्तीसोबतच बोलला नाही. आतापर्यंत मुस्लिम समाजाबद्दल असेल, दलित समाजाबद्दल असेल, एवन उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, अशा प्रत्येक व्यक्तीबद्दल समाजाबद्दल वकणारा व्यक्ती आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि ते मुख्यमंत्री येत आहे, मुख्यमंत्र्यांनी जी दखल घेतली पाहिजे. त्यांच्या गोळ्या गिळ्या तर समाप्त झाल्या नाही, हे कोणालाही कसंही बोलतात. ज्याला आता महिन्याभरात निवडणूक आहे, याच्यानंतरही जनता त्यांना दाखवणारच आहे त्यांची जागा काय आहे.
त्यांनी थेट 11 लाख रुपयाचा बक्षीस जाहीर केला आहे की जे राहुल गांधींची जीप छाटून आणणार त्यांना 11 लाख रुपयाचा बक्षीस देणार आहे ते, असं त्यांनी जाहीर केलं आहे. पब्लिसिटी स्टंट असू शकते हे?
100% पब्लिकचा स्टंट म्हणून ते समोर नेहमी येतात आणि त्यांना काय 11 लाख रुपये द्यायची गरज आहे? ते स्वतःवर त्यांच्यावर चांगले गुन्हे दाखल आहे, त्यांच्या घरात बी लोक आहेत, त्यांनी त्यांना पाठवण्याचा प्रयत्न करावा ना. 11 लाख रुपये काय द्यायची गरज आहे? त्यांच्याजवळ आहे लोक, जे जीप छाटा 302 आम्ही करू शकतो भाऊसाठी असं बोलणारे लोक आहेत. आमच्याजवळ त्याचे पुरावे आहेत की भाऊनी सांगितलं तर आम्ही काही करतो. तर मग त्यांनी यांना सांगावं ना, स्टंटसाठी नाही करावं, स्वतः काहीतरी करून दाखवा.
आणखीन काय कार्यकर्ते त्यांच्यासोबत बोलणार आहे, तुम्ही काय सांगाल?
पोलीस प्रशासनाने त्वरित आमदारावर गुन्हे दाखल करावे अशी आमची काँग्रेस पक्षाच्या वतीने मागणी आहे. का जेव्हापर्यंत गुन्हे दाखल होत नाही तेव्हापर्यंत आम्ही हे आंदोलन करणार.
तर नक्कीच जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन करणारे असा पवित्रा काँग्रेस कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी घेतले. आणखीन काही काँग्रेसचे लोक आहेत त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. तुम्ही काय सांगाल? तुम्ही आज ठिय्या आंदोलन करताय, तुम्ही सांगा काय सांगाल, आज तुम्ही ठिय्या आंदोलन करताय, कशासाठी करताय?
आम्ही आंदोलनात सहभागी आहे. आम्ही जे राहुल गांधीच्या बद्दल वक्तव्य केलं गायकवाडनं, त्याच्या विरोधात आज जे आंदोलन सुरू आहे काँग्रेस, आमचा पूर्ण पाठिंबा आहे. त्याच्यामुळं त्याच्या मागणीप्रमाणे कारवाई झाली पाहिजे.
केलेल्या मागणीप्रमाणे कारवाई झाली पाहिजे असा पवित्रा काँग्रेस कार्यकर्ते पदाधिकारी करून करण्यात येत आहे. आपण आणखीन काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. स्टेशन डायरीवर आणखीन काही लोक बसलेले त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. साहेब, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन देत आहे, काय नेमकी तुमची मागणी आहे?
हो. आमचे पूर्ण भारताचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांच्या विरोधात इथले आमदार संजय भाऊ गायकवाड यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्यावर कारवाई करावी याच्यासाठी आम्ही ठिय्या आंदोलन करायला पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहे. आणि आता आम्ही रिपोर्ट लिहून राहिलो. पोलिसांनी सांगितलं तुम्ही रिपोर्ट द्या, आम्ही गुन्हा दाखल करतो. जोपर्यंत गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून कोणीही हटणार नाही.
तर जोपर्यंत गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत हटणार नाही. आपण बघू शकता की पोलीस स्टेशनची जे स्टेशन डायरी आहे त्या ठिकाणी रिपोर्ट लिहिण्याचं काम सुरू आहे. जे रिपोर्ट लिहित आहे त्यांच्यासोबतच आपण बोलणार आहोत. काय रिपोर्ट लिहित आहे तुम्ही?
आज बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार Sanjay Gaikwad यांनी या देशाचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांच्याबद्दल आक्षेपार्ह असं विधान या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रोष या ठिकाणी तयार झालेला आहे आणि याचाच निषेध म्हणून आज सर्व आमचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, हे बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी बसलेले आहेत, ठिय्या देऊन बसलेले आहेत. आणि जोपर्यंत या आमदारांवरती गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत या ठिकाणावरून काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उठणार नाही, हेच या ठिकाणी ठाणेदारांना आम्ही तक्रारीच्या माध्यमातून निवेदन देतो.
आमदार संजय गायकवाडनी थेट बक्षीस जाहीर केलंय की 11 लाख रुपये देणार आहे, राहुल गांधींची जे जीप छाटून आणणार आहे, त्या संदर्भात
या देशामध्ये अजून संविधान जिवंत आहे, कायदे जिवंत आहेत आणि काहीतरी बोलून विनाकारण या देशामध्ये या आपल्या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये एक वेगळं वातावरण तयार करायचं अशा प्रकारची जी भूमिका आमदारांची आहे ती नक्कीच या ठिकाणी यशस्वी होणार नाही. कारण अजून काँग्रेस पक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते हे ताकद नाही या गोष्टीचा विरोध करल आणि या मतदारसंघातील जनतेला, सर्वसामान्य लोकांना सुद्धा माहिती आहे की काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे. त्यामुळे या मतदारसंघातील जनता नक्कीच विचार करल आणि अशा बोलण्याचा सर्व स्तरातून नक्कीच निषेध होईल असं मी या ठिकाणी सांगतो.
नाही, आमदार संजय गायकवाडची भूमिका अशी आहे, ते असं म्हणताय की अमेरिकेमध्ये जे वक्तव्य केलंय राहुल गांधींनी, त्यांनी म्हटलंय की आरक्षण संपवणार आहे, त्याच्या विरोधात त्यांची भूमिका आहे की जे आरक्षण संपवण्याचे त्यांनी भाष्य केलेलं आहे त्या संदर्भात ते बोलताय, हे खरं आहे का?
ज्या त्यांनी आता मला माहिती नाही हे बघितलं की नाही, परंतु राहुल गांधीजींचं आपण त्या अमेरिकेमधील जर ते पत्रकार परिषद पाहिली तर त्यामध्ये नक्कीच अशा प्रकारचा कुठला उल्लेख नाही आहे आणि ते काही ज्या प्रकारे संविधान संपवण्याचं नॅरेटिव्ह पसरलं जात नाही हे सगळं माहिती आहे ना लोकांना. कायदे बदलवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. हे भाजप सरकार या देशाचं या ठिकाणी नक्कीच वाटोळं करणार आहे हे तर सर्व जनतेला या माहिती आहे. त्यामुळे या आजच्या ज्या त्यांच्या वक्तव्यावरती तात्काळ या ठिकाणी गुन्हे दाखल व्हावे अशा प्रकारची तक्रार, लेखी तक्रार या ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राहुलजी बोंद्रे यांच्या मार्फत या ठिकाणी आम्ही देत आहोत. आणि शासनाने याच्यावरती जर कारवाई केली नाही तर येणाऱ्या 19 तारखेला माननीय मुख्यमंत्री यांचा दौरा या बुलढाणा जिल्ह्याच्या ठिकाणी आहे, तर नक्कीच त्या कार्यक्रमामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांचा सुद्धा या ठिकाणी निषेध केल्याशिवाय राहणार नाही.
तर नक्कीच आमदार संजय गायकवाड यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे यासाठी हे आंदोलन सुरू आहे. आपण बघू शकता ही तक्रार लिहिणं सुरू आहे. मी दाखवतो 2 मिनिटं जरा. ही तक्रार आहे. या तक्रारीमध्ये आपण बघा आरोपी म्हणून संजय रामभाऊ गायकवाड असं नाव दिलेलं आहे. थेट आरोपी म्हणून संजय रामभाऊ गायकवाड असं लिहिण्यात आलेलं आहे आणि पुढची तक्रार ते लिहित आहेत आणि ते पोलिसांना देणार आहे. आणखीन काही लोकांसोबत आपण बोलण्याची प्रयत्न करू की कोणी बोलते का. एकदा पुन्हा जे ठाणेदार साहेबाचा कॅबिन आहे तिकडे नेतो तुम्हाला, तुम्हाला दाखवतो. सध्याही तिथं काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला पदाधिकारी, महिला कार्यकर्ता बसलेले आहेत. पोलिसांचा बंदोबस्त आहे. आपण बघू शकता या ठिकाणी जोपर्यंत आमदार संजय गायकवाड यांच्यावर गुन्हे दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही असा पवित्रा काँग्रेसने घेतलेला आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार राहुल बोंद्रे, प्रदेश सचिव जयश्री शेळके आणि माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्यासह असंख्य पदाधिकारी या ठिकाणी ठिय्या आंदोलनमध्ये बसलेले आहेत, ठिय्या देत आहेत.
ठाणेदार साहेब देखील त्यांच्या समोर बसलेले आहे आणि प्रक्रिया सुरू आहे, तक्रार देण्याची प्रक्रिया सुरू आहे. लेखी तक्रार लिहिण्यात येत आहे स्टेशन डायरीवर. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत हे उठणार नाही असा पवित्रा काँग्रेसने घेतलेला आहे या ठिकाणी. तर आणखीन काही लोकांची आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहेत. तुम्ही आज ठिय्या आंदोलन करत आहात, गुन्हा दाखल झालाच पाहिजे अशी मागणी आहे तुमची, आणि गुन्हा जर पोलिसांनी दाखल नाही केला मग पुढचा तुमचं काय राहणार?
हो, बरोबर. नाही, पोलीस गुन्हा दाखल करतील. माननीय ठाणेदार साहेबांनी आम्हाला तसं सांगितलं की तुम्ही फिर्याद द्या, कायदेशीर फिर्याद दिल्यानंतर ते गुन्हा दाखल करतील. जी कायदेशीर कारवाई ती करण्याचं त्यांनी स्वतः इथे आमच्या सर्व नेत्यांसमोर कबूल केलेलं आहे. त्याच्यामुळे जी कायदेशीर कारवाई ती होईल. दुसरं काही करण्याची वेळ माननीय चिखली बुलढाणा शहर ठाणेदार येऊ देणार नाही अशी आम्हाला खात्री आहे.
संजय गायकवाड एक संवैधानिक पदावर बसलेले आहे आणि अशा प्रकारचे ते भाषा करताय, 11 लाख रुपयाचं बक्षीस जाहीर करताय, कसं पाहता तुम्ही त्यांच्या या वक्तव्याकडे?
कुठल्याही संवैधानिक पदावर असलेल्या महत्वाच्या पदावर असलेल्या व्यक्तीने असं वक्तव्य करणं हे निंदाजनक आहे. आणि आपण समाजाला दिशा देणारी माणसं असतो. आपण बोलताना चालताना थोडं भान ठेवलं पाहिजे असं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला वाटतं.
यांच्यासोबतही आपण बोलण्याचा प्रयत्न करू. तुम्ही सध्या ठाण्यात आहात, पदाधिकारी कार्यकर्ते हे आंदोलन देत आहेत, तुम्ही काय सांगाल?
आज आम्ही आमचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी, लोकसभा अध्यक्ष, लोकसभा विरोधी पक्षनेते आहेत, या ठिकाणी आपले बुलढाण्याचे आमदार माननीय संजय गायकवाड यांनी त्यांच्याबद्दल अत्यंत नीच भाषेमध्ये त्यांनी या ठिकाणी वक्तव्य केलं. त्यांना न शोभणारं वक्तव्य आहे. आपण एवढ्या मोठ्या पदावर असताना असं कधी बोलायला नको आहे, पण ते बोलले, अनावधानाने त्यांच्याकडून चुकी झाली म्हणा का मुद्दाम बोलले, त्यांच्याबद्दल मी पहिलं त्यांचा निषेध व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आम्ही जोपर्यंत आमची फिर्याद घेऊन त्यांना अटक करणार नाही, त्यांच्यावर कारवाई होणार नाही, तोपर्यंत आम्ही आज इथं ठिय्या आंदोलन पोलीस स्टेशन आपले PI साहेब ठाकरे यांच्या कॅबिनमध्ये बसून आंदोलन या ठिकाणी करणार.
तर नक्कीच जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाही, जोपर्यंत आमदार संजय गायकवाड यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहेत असा पवित्रा काँग्रेसकडून करण्यात आला आहे. आणखीन आहे आपल्यासोबत, त्यांच्यासोबत आपण बोलणार. तुम्ही बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये आलेले आहे. संजय गायकवाड यांनी राहुल गांधींबाबत जे बक्षीस जाहीर केलंय ते ऐकल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं, तुमच्या मनात काय आलं?
असे व्यक्त करणे हे देशामध्ये दोन दोन विभाजन करणं आहे, हिंदू मुस्लिममध्ये तेढ निर्माण करणं आहे. असे व्यक्त करण्याची लायकी या आमदारमध्ये नाही.
राहुल गांधीजी हे ऑल इंडियाचे नेते आहेत आणि एक मामूली आमदारने अशी व्यक्त करणं आणि वादग्रस्त वक्तव्य करणं हे योग्य नाही. आमचे नेते आदरणीय राहुल गांधीजी, विरोधी पक्षनेता लोकसभा, यांच्याबद्दल आम्ही असे वक्तव्य सहन करणार नाही. जर असेच वक्तव्य करत राहिले तर आम्हाला बी तसेच उत्तर द्यावं लागेल आणि आम्ही तसे उत्तर देण्यास आम्ही आता रोडवर येण्यास तयार आहोत.
तर काँग्रेसचे नेते देखील आलेले आहे, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. आज काँग्रेसकडून ठिय्या आंदोलन करण्यात येत आहे आमदार संजय गायकवाड यांच्या वक्तव्याच्या विरोधात. तुम्ही काय सांगाल सरकारला?
हे जे संजय गायकवाड यांनी वक्तव्य केलं आहे अतिशय निषेधार्ह आहे आणि अशा प्रकारचं वक्तव्य कोणीही काँग्रेस जनांना मान्य होणार नाही. कारण जे राहुल गांधीबद्दल त्यांनी वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय म्हणजे विकृत स्वरूपाचं आहे आणि जे राहुल गांधींनी त्या ठिकाणी स्टेटमेंट दिलेलं आहे त्याची तोडमरोड करून या ठिकाणी वेगळ्या रीतीनं ते प्रदर्शित केलं जात आहे आणि त्याचा अर्थ वेगळा काढला जात आहे. त्यांचं स्टेटमेंट हे जर पूर्ण आपण बघितलं आणि पूर्ण जर तो व्हिडिओ आपण बघितला तर त्याच्यात आक्षेपार्ह असं एकही गोष्ट नाही, तरी सुद्धा अशा प्रकारचं बेताल वक्तव्य जे इथल्या आमदारांनी केलेलं आहे ते चुकीचं आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि ज्या प्रकारे त्यांनी हिंसक असं त्याला मार्ग अवलंबला तो म्हणजे जस्ट लाईक आपण जे सुपारी देतो त्याचा हा प्रकार आहे आणि म्हणून त्या याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जोपर्यंत गुन्हे दाखल त्यांच्यावर होणार नाही तोपर्यंत इथून काँग्रेसचा एकही कार्यकर्ता हलणार
नाही, पण आमदार संजय गायकवाडचं असं म्हणणं आहे की राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये जे इंटरव्ह्यू दिले त्याच्यामध्ये आरक्षण रद्द करण्याबाबत सांगितलेलं आहे.
नाही. नाही, आरक्षण रद्द करण्याबाबत नाहीये की आरक्षण कशासाठी दिलेलं आहे, तर आरक्षण हे जे आहे की सर्व जे आहेत म्हणजे श्रीमंत गरीब तर हे सर्व एका लेवलवर ज्यावेळेस समता येईल यांच्यामध्ये एकसारखं सर्व या भारतामधील सर्व जनता होईल आणि त्यावेळेस आरक्षणाचं काम पडणार नाही, त्यावेळेस आरक्षण संपेल. जोपर्यंत एका याच्यावरती प्लॅटफॉर्मवरती सर्व येत नाही, सर्वांची आर्थिक परिस्थिती किंवा सामाजिक परिस्थिती एकसारखी होत नाही तोपर्यंत आरक्षण चालूच राहील. आणि ज्यावेळेस सर्व समता सर्व दूर निर्माण होईल आणि सर्व एका याच्यावरती येतील त्याच वेळेस आरक्षण संपेल असं त्यांचं वक्तव्य आहे. पण ते आरक्षण विरोधी म्हणून पकडल्या जात आहे. उलट राहुल गांधी हे जातीनिहाय जनगणनेची मागणी करत आहे. जातीनिहाय जनगणना ते याच्यासाठी मागत आहे की जे OBCs आहे, अल्पसंख्याक आहे किंवा हे आदिवासी आहे तर त्यांना त्यांचा शेअर प्रत्येक गोष्टीमध्ये मिळाला पाहिजे. मग तो शासनात असो की प्रशासकीय नोकरीमध्ये असो किंवा राजकीय क्षेत्रामध्ये असो, तो प्रत्येकाला त्याचा त्याचा हा शेअर मिळाला पाहिजे. आणि त्याच्यासाठी जातीगत जनगणनेची मागणी त्यांनी लावून धरलेली आहे. त्यामुळे आरक्षण विरोधी हे वक्तव्य त्यांचं नाही आहे. त्यांना प्रश्न जो विचारला गेला तो प्रश्न असा विचारला गेला की आरक्षण केव्हा संपेल, आरक्षण संपेल केव्हा की ज्यावेळेस सर्व समाज एकसारखा होईल, आरक्षणाची त्यावेळेस गरज राहणार नाही, त्यावेळेस आरक्षण संपेल. म्हणजे ते आरक्षणाच्या विरोधी आहे असा त्याचा अर्थ नाही, पण आपल्याला सोयीस्कर असा राजकीय अर्थ त्याच्यातून काढला गेला आणि त्याच्यातून त्यांनी हे असं वक्तव्य केलेलं आहे, ते अतिशय चुकीचं वक्तव्य आहे.
तर नक्कीच राहुल गांधींना जे प्रश्न विचारण्यात आला आहे त्या प्रश्नाच्या उत्तरात त्यांनी असं म्हटलेलं आहे की ज्यावेळी देशातील विषमता संपेल आणि सर्व एक ठिकाणी येतील तेव्हा कुठेतरी आरक्षण काढण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे, असं राहुल गांधींचं म्हणणं आहे, असे यांचे म्हणणे आहे. एकदा पुन्हा तुम्हाला दाखवतो की सध्याही ठिय्या आंदोलन सुरू आहे ते ठाणेदारांच्या कॅबिनमध्ये. आपण बघू शकता की काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहे, पदाधिकारी आहे, हे या ठिकाणी ठिय्या आंदोलन करत आहे आणि जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही असा पवित्रा यांनी घेतलेला आहे. आणि आपण आताच स्टेशन डायरीवर बघितलंय की लेखी तक्रार लिहिणं सुरू आहे आणि लवकरच गुन्हा दाखल होणार आहे आणि गुन्हा दाखल नंतर पुढची भूमिका काँग्रेसची काय असते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Wasim Shaikh, News State Maharashtra, Buldhana.